हो.
हं?
काय झालं?
ढेरी आली, ढेरी. लय खाल्ला समोसा मी.
खाल्ला ना?
समोसा खाल्ला.
जिमचं सगळं प्रॅक्टिस केलेली वाया घालवली हं?
एवढी मोठी ढेरी आली, सगळं लय समोसा खाल्लं, पापडी खाल्ली.
आणि तुमची ढेरी अशी हलती काय उरी ती खाली?
पापडी खाल्ली, असं झालं. ढेरी अशीच असती काय काय कशी असती? सेम झाले हा.
थोडं शर्ट फिट्ट पाहिजे होतं अहो.
नाही नाही, राहू दे, गरीबाचं शर्ट आहे, पातळ पाहिजे.
अहो, पण ते डेरी दिसेना की.
काय अजून बाद झाली, अजून कशी ढेरी पाहिजे? काय दंगल होऊ आला?
<laughs> तर आम्ही करायला एक छान असा व्हिडिओ होय.
नाही, एवढीच पाहिजे ढेरी. आर्मीच्या जीवनावर.
तर तुम्ही बघा.
हा.
आता ही मेकिंग चालू आहे.
हा.
आणि ह्याच्यात काय कोंबले दाखवा की एक गुंडी काढून.
नाही दाखवत नसतं ते.
हे दाखवा, मेकिंग मध्ये दाखवत असते, मेकिंग मध्ये नाही दाखवायचं कुठं कपडे चिंध्या बांधले ते.
बांधले असं, हं. चिंध्या बांधलेल्या. बघत राहू तुम्ही.
हं, असू द्या, असू द्या, बघा बघा.
चालू पुढं आमचा कार्यक्रम.
चला, आता घरामागं सीन आहे आपला, त्यामुळं आम्ही चाललो. बघा, ही जेवणाचा सीन आहे, त्यामुळे जेवण घेऊन चाललो. इथं स्टँड वगैरे सगळी तयारी चालू आहे. हो, जायची आतमध्ये. ऊ! मला भ्या वाटलं, माझ्या हातावर किडमा चालला होता त्यामुळं. तर चला, आपण जाऊया आतमध्ये आणि आता काय काय सीन होते तर बघूया. तुम्ही पण बघत राहा आमचा व्हिडिओ. अरे, तुमच्या दोघींचा सीन आहे, बसा. काढ, लांब काढ की मग. तिला सांगा कधी डायलॉग घ्यायचा.
वही तिथंच ठेवा तुमच्या पलीकड.
हं?
वही सांगा.
तिथं. मी काय करतो हे बघा, असं तुला एक खात घालतो, तर खा, आकार कशा, मग तो म्हणा आकार शिवानी. मग असं तू खाऊन झालं का नाही, मग म्हणाला स्टार्ट.
स्टार्ट.
चला खा माझ्या बाळा कशा शिवानी. हा, धर तुला पण घास.
पप्पा, मला नवीन कपडे का आणायचे हो?
आणायची बाळा. आता मी पटापट आवरणार, कुठले ऊन पडले बाबा, मग जाणार, काम करणार, मग मला लय पैसे येते ते. मग मी काय करणार माहिती आहे का? तुम्हाला दोघींना पण कपडे घेऊन येणार.
पप्पा, मला दोन पाहिजे.
दोन? तुला तुला पण दोन? बरं चालतंय. मी लय काम केलं का नाही, लय पैसे मिळतात, मग तुम्हाला दोन दोन ड्रेस आणणार मी. हा, चला अजून एक घास खावा, मग पटापट पट लवकर जायचंय पप्पाला कामावर. हा, आयशा कट करा. बघा आवाज.
चला, आता मागचा सीन झाला आमचा.
चला.
आता कुठला? होक होक होक, असला सीन होता का ह्याच्यात? आता कुठला सीन आहे?
प्रॅक्टिस करा.
हं, मी करा करा म्हणलेला.
हा.
चला, तनूचं काय नाही, तनू बुंडरून जात.
हाय अजून.
व्हिडिओ व्हिडिओ काढून काढून तनू बुंडरून जात.
नाही तरी.
चला, आम्ही सीन करून घेत आहोत. आता कसं ते ब्लॉग काढायचं म्हणल्यावर मध्ये मध्ये माझं पण सीन आहे तर आणि आम्ही तिघच जण आहो. मग ही ह्यांनी आणि मी तर सीनमध्ये येतो आणि तनू आहे ते ती व्हिडिओ काढते ते. तर असा गळतोय. तर असू द्या, आम्ही असंच सीन करतो, तुम्ही बघत राहा.
शिवानी, तू मध्ये काय येऊ नको, तिकडे पलीकडे.
शालू दीदीच्या मागं मागं जायचं.
ऍक्शन.
हा, फौजी, असं जागेवर उड्या मारून कसं चालायचं? चला चला, पळावं लागते तुम्हाला, पळल्याशिवाय ढेरी कमी व्हायची नाही. पळा पळा.
कट कर शिवानी, तुला मध्ये.
चला, मगापासून मस्तपैकी आपलं कुठलं कुठलं वेगवेगळं सीन झालं तर बरं का. आणि आता चादरीचा झोपायचा सीन आहे तनूचा आणि त्यांचा, तर आपण जाऊया मागं. आता मगापासून कसं कुठलं कुठलं सीन झाले तर ते दावायला आलं नाही तर, कारण मी पण त्याच्यात होती. मग आता तनू आणि त्यांनी आहे, तर आता आपण दावूया.
उधर कॅमेरा का?
मी करू का? हं.
तू कसं बघतीय? तू अजिबात डोळे उघडू, तू निवांत झोप. तू अजिबात उठायचं नाही, काय नाही.
हं, करू का? हं. ए थांबा, आता हे उठलेलं ही ना मागे झालं.
अगं चमन चोळे, खालनं घेतल्यावर सरळ कर की मोबाईल.
नाही नाही.
काय नाही?
आता तुम्ही दोघं लांब गेला वन. उठल्यावर.
काय याला उठल्यावर हे असं करायचं आणि उठायचं कशाला?
आजी पांघरून घेतलेलं उठली काय नाही आजी?
आई उठली या.
उठले.
Hello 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 hello.
मला वाटलं परत झोपती काय की.
हा.
पाक उजेडलं की लवकर उठायला येत नाही का तुला?
तुला कळत नाही काय? व्यायाम करायला जायचं, लवकर उठायचं कळत नाही?
येडपटा मला बोलते. चल परदेशी बघ चपल्या.
पडदिशी.
चला, आजचा सीन तर झालेला आहे बघा सगळं ओके मध्ये. दोन चार किती किती पेजेसचं केलं हो?
चार पाच.
चार पाच, चार पाच तर केलं. आणि इकडं बसलं यांनी.
बसलो मी इकडं. लय जमलो मी.
आणि आत्याला सांगितलं होतं आत्याचा सीन आहे, आत्या वाट बघत बसल्या, पण आत्याचा सीन काय घेता येईना आता. आता उद्या सकाळी घ्यायचा. आता कसं आहे, आत्याचा सीन आहे सकाळ सकाळचा आणि आता झाला अंधार.
अंधार मिळतो तर झालं पाहिजे ना काय?
मिळता जुळता झाला पाहिजे, त्यामुळं आता उद्या सकाळी शूट करायचं आहे. तर तर आमचा
उठल्याला होणार होता ना. उठल्याला मागा झाला नाही रे.
तर आमचा
नाही, मग तसं नाही.
सकाळपासून व्हिडिओ झालाय, ती संध्याकाळपर्यंत व्हिडिओ गेलाय.
हा, मग काय तर, आज दिवसभर आम्ही व्हिडिओज केलं, त्यात आमचा गॅस संपला होता, लाईट पण नाही. म्हणलं गॅसच्या शेगडीवर तर काय, लाईटीच्या शेगडीवर तर काय तर चहा वगैरे करून पिता येईल. एवढं व्हिडिओ ही काढलेलं थकल्यावर, पण तसं काय करताच आलं नाही. आत्ता शेवटी भाऊजी येऊन गॅस देऊन गेलं बघा. मग आता इथनं स्वयंपाक करायचा, काय चहा पाणी वगैरे करायचं आणि मग झोपून जायचं. तर कसं असतंय, व्हिडिओ वगैरे असं कॉमेडी असू द्या किंवा असं सिरियसचा व्हिडिओ असू द्या, तर असं थकल्यावणी होतंय आणि कुठून फिरून हे आल्यावर पण थकल्यावणी होतंय. तसंच आज थकल्यावणी म्हणजे सुरुवात झाली आहे.
वाटायला लागले.
तर असं आपण
असं 2-4 दिवस चालणार आहे आता.
लय मोठी स्टोरी आहे आमची, तर तुम्ही व्हिडिओ बघा कंटिन्यू. आजचा तर ब्लॉग इथंच संपतोय, उद्याचा उद्या बघूया. तर चला, टाटा आणि बाय बाय.